नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान, विना प्रवेश फी मैदान, महाराष्ट्रातील एक बैलगाडा मालकांचा, गरीब बैलगाडा मालकांचा विचार करणारा एक नामांकित टॉपचं मैदान मित्रांनो उद्या होत आहे. या मैदानात भरपूर मित्रांनो गाड्या नोंद झाल्या आहेत आणि आत्ता लाईव्ह लॉट काढत आहेत पित्री लाईव्हवरती, परंतु या लाईव्ह लॉटमध्ये मालकांची नावं सांगत नाहीत. अं, ज्या पावत्या नंबर आहेत त्याच्याप्रमाणेच मित्रांनो उद्या आपल्या गाड्या पळताना दिसतील. तर मित्रांनो बकासुरच्या नावाने अं, बकासुरची पावती आहे, मला वाटतं एकशे एक एकशे एक पावती आहे. बकासूर आणि चिकाई एवन जोड आपला पळताना दिसणार आहे. तर नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक अठ्ठ्याहत्तरमध्ये तास क्रमांक नऊमध्ये कडेने मित्रांनो चिठ्ठी लागली आहे. गट क्रमांक अठ्ठ्याहत्तरमध्ये तास क्रमांक नऊमध्ये उद्या आपला बकासूर पळताना दिसेल. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. गट क्रमांक अठ्ठ्याहत्तरमध्ये तास क्रमांक नऊवरून उद्या बकासूर आपला पळताना दिसेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.